नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कोयीची सुपारी बनवणार आहे. तर या कोया ज्या आहेत त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि कोय बुडेल एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा हे ओवा घातलेला आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जरा जास्त घालायचं आहे. इथे मी 3 चमचे हे मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व हलवून द्यायचं आहे. ओव्यानी आणि जिऱ्यानी या कोयीची सुपारी जी आहे ती खूप छान अशी लागते. करून बघा नक्की एकदा. आणि आता हे कुकरमध्ये याच्या 8 ते 9 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकर इथे थंड झालेला आहे आणि या कोया आता व्यवस्थित अशा शिजून झालेल्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आता हे एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं निथळायला ठेवायचं आहे. निथळून झाल्या की उन्हामध्ये या वाळवून घ्यायच्या आहेत. दोन दिवस कडक उन्हात या वाळल्या जातात, जर ऊन असेल कडक तर. ओलसर असतानाच यावर थोडंसं काळं मीठ हे टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं या फोडींना लावून घ्यायचं आहे आणि मग हे वाळवायला ठेवायचं आहे. इथे मस्त अशी कडक कोयीची सुपारी वाळवून झालेली आहे. एकदम छान अशी होते. आवळ्याच्या सुपारीपेक्षाही खूप छान लागते. हे पहा, एकदम छान अशी होते. आता वाळवल्यानंतर हिला एखाद्या बरणीत किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.